जन्माष्टमीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण वेळेत बदल झाल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्याबद्दल आपले सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आपले आभार मानतो बांधवणूक खऱ्या अर्थाने राजकीय मेळावे होतात राजकीय सभा होतात त्या मेळाव्यांना आपण प्रचंड गर्दी करतो पण बऱ्याचदा असं होत की आम्ही जेव्हा शेतकऱ्यांच्या हितासाठी काही गोष्टी करतो त्यावेळेस खूप काही गर्दी आम्हाला दिसत नाही पण आज आपण सगळे या शेतकरी मिळाव्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल खरोखर तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो बाजाराला ही काळाची गरज आहे हे सगळं करत असताना मी अभिनंदन बाजार समितीचे चेअरमॅन व्हायचं त्यांचे सर्व सन्मत सन्मान्य संचालकांचं अभिनंदन करतो ते करतो की तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला आणि आज प्रचंड बाजार समितीवर सह आमच्या सर्व संचालकांना निवडून दिलं त्याबद्दल तुमचे आभार मानत असताना यांचे सगळ्यांचं मी अभिनंदन यांच्यासाठी करतो की या वर्षभराच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या संचालकांनी सभापती जवळपास अडीच करोड रुपयाचा प्रॉफिट तुमच्या बाजार समितीला मिळवून दिला त्याबद्दल या सर्व सभापतीचं आणि त्यांच्या संचालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो शेतकी संघाचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन त्यांच्या संचालकांचं अभिनंदन याच्यासाठी करतो की त्यांनी पाचव्याच्या नंतर आपल्या शेतकी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आळत दुकान चालू करून एक नवा आदर्श या भरगाव तालुक्याला दिला त्याबद्दल त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो काय पाहणार ही काळाची गरज आहे खरं म्हणजे मला दम दिला गेला प्रदीप मी सांगितली तो जर तुमचा परवा मिळावाय तिकडे जर का बोट दाखवलं तो बोट तोडेल त्याच्यामुळे मला असं वाटतं की बघ मी दम दिलाय त्याच्यावर घाबरून मी काही त्या विषयावर बोलू नाही कारण तुम्हालाही धुका लागल्या आहेत मलाही भूक लागली आहे त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्यावर बोलणं मला वाटतं टाळलं पाहिजे कारण राजकारण आहे इथं नेमकं हे दोन अधिकारी आहेत पण मानवाने मला मार्केट कमिटीच्या बाबतीत सांगायचंय की आज जर का तुम्ही पाहिलं कारण म्हणजे त्यांनी याला सुरुवात केली होती त्यांनी मला घेतला मी त्याला उत्तर दिलं त्या उत्तरावर एकही विषय ते बोलले नाही त्यांनी दुसऱ्याच काहीतरी काढलं पण बांधवांना मला खऱ्या अर्थाने हा बाजार समितीचा मेळावा आणि हा शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने त्याच्यामुळे ह्या दोन विषयावर मला बोललंच पाहिजे बांधव यांनी सांगितलं मधी भाऊ की आप्पानी त्यांची शिकार केली पाहिजे होती पण त्यांनी पिंद्र्यात डोंबू ठेवलं कधी भाऊ मी पिंद्र्यात जर का डांबला असताना मी कुलू उघडलंच असत मी डांबलेली शिकार केलेली मी पाळला आणि ते पाळल्यानंतर त्यांनी माझ्यावर घात केला हा विषय झाला मी जर शिकवला असता तर तुम्हाला ठेवला असता मला असं वाटलं की मी आपण पाळलं आता लाडलं आता काही ते आपल्याला सोडून जाणार नाही तर ते खाऊन खाऊन ते हितक बांधलं किती ते जागत <laughs> मी त्या दोन वर्षाचा आणि मी ह्या सत्ताधारी आमदार होतो मी आमदार असताना मला माझ्या पत्राशिवाय मुख्य प्रशासक बसूच शकत नव्हते हो मी यांना महाविकास आघाडीचा धर्म पाळला आणि त्या ठिकाणी मी अडीच वर्ष दोन वर्षाकरता तुम्हाला मुख्य प्रशासन बसवला मी आज या शेतकरी संघाच्या आणि मार्केट कमिटीच्या चेअरमन सभापतींचं अभिनंदन केलं ते याच्यासाठी केलं की त्यांनी वर्षभरामध्ये अडीच करोड रुपयाचा प्रॉफिट या बाजार समितीला दिला, दिला त्याचं वाचन करायला त्याचे फिक्स डिपॉझिट मध्ये बापा सबा चा बापा चा ते काही असं त्याच्या खिशात किंवा नाही किंवा खोटं सांगतो असं नाहीये ही बाजार समिती किंवा या सहकारी संस्था या तुमच्या माझ्या बापाच्या नाही या मतदारसंघातल्या या तमाम सभासदांच्या बापाच्या संस्था या सांभाळण्याकरता या संस्थेची प्रगती करण्याकरता आम्हाला आणि तुम्हाला त्या ठिकाणी बसवलंय त्याला खाण्यासाठी नाही त्याला लोडबलण्यासाठी नाही पण तुम्ही जर का बागचा इतिहास पाहिला तर बांधवांना इतकी वाईट अवस्था म्हणजे माझी तर कुठून झुलून घेतलं किंवा कुठून बसवून दिलं हा तमाशा माझा त्या वर्ष दोन वर्षामध्ये एवढा सगळा तमाशा केला की जे लोक सभासद नाही यांना लोकांना सगळ्या जागा दिल्या ज्यांच्या दुकान नाही कोणता धंदा नाही व्यापार नाही अशा लोकांना त्यांनी जागा दिल्या फक्त पैसे घेऊन घेऊन की त्यांचा अडच दुकानाशी देखील संबंध नाही अशा लोकांकडून पैसे घेऊन त्या जागा विकल्या मला इतके लोक म्हणजे दुसरी जायची आयचीच गरज नाही माझ्या दुसरा आता दुकाना त्याच्यानं माझ्या गावाचा त्यांच्या दुकानातून नुसती मागची लांबी वाढवण्याची पैसे घेऊन टाकली आणि प्रशासक पद्धतीमध्ये आता आम्ही कसं करू आता आमच्या यार म्हटलं बाबा मला काय सांगतो आता कायद्यानं जर करता येत नसेल तर नाही करता येतो सोडा हे ठीक माझं तू घेतलं तुम्हाला लग लागत ते घेतले शिवाय दुसऱ्या मर्यादित घेणं तुमच्या आयुष्यात माहिती घेणं तुम्हाला आयुष्यभर माहितीये हे सगळे बिन्हायला माहिती पण आज निदान तिथे बसून आज जी मार्केट कमिटीचे सभापती जीव तोडून सांगत होता किंवा मी जेव्हा तुम्हाला इलेक्शनला समोर आलो त्यावेळेस मी सांगत होतो की ही बाजार समितीची एक इंच ही जागा मी जाऊ देणार नाही मी तर ती जागा ऑलरेडी झालेली होती दोन वर्ष हे प्रशासक यांना शुद्धही की ही जागेची खरेदी कधी झाली यांनी कुठलाही विषय त्या ठिकाणी पाहिला नाही जर त्यांनी ती जागेकडे लक्ष घातलं असताना त्या आज आमच्यावर किंवा सभापतीवर कोर्टात जाऊन पैसा खर्च करून आम्ही पैसे जायला तयार हे सांगायची आवश्यकता भासली नसते मी आपल्याला आजही शब्द देतो जो शब्द मी बाजार समितीच्या इलेक्शन मध्ये दिला आहे तो शब्द माझा आजही कायम आहे की लक्ष न देणारा दिलीप वाघ आहे आणि घेणारा अमोल शिंदे आहे पण तुमच्या सगळ्यांच्या वतीने ही प्रॉपर्टी परत आणणारा हा किशोर आहे सांगण्यासाठी शेतकी संघाची ती तीच परिस्थिती आहे एका बाजूला भरगावचा शेतकी संघ इतक्या प्रगतीच्या दिशेने भरगावला आडस दुकान ओपन करत आहे कोरगावला त्यांनी बनवून भरलंय अडीच हजार क्विंटल ज्वारी पंचवीस हजार क्विंटल ज्वारीची खरेदी ते शेतकी संघ करत आहे ते उद्या कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करायची भाषा करताय आणखी वेगवेगळ्या सुविधा निर्माण करण्याची भाषा करताय आणि दुसऱ्या बाजूला दिलीप भाऊ अख्ख्या हयातीवर तुमच्या ताब्यात ता असलेलं शेतकी संघ ज्या सुखरू अण्णांचं नाव तुम्ही घेत होता ना ज्या सुखरू अण्णांनी ते बाजूला शेतकी संघाला एक वेगळं वैभव प्राप्त करून दिलं की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा शेतकी संघ असलेला हा पाचोरा तालुका होता आज त्या शेतकी संघामध्ये नगे? नगरपालिकेची थकबाकी सत्तर लाख रुपये ती नगरपालिकेची थकबाकी तर सोळा तुम्ही लोकांचा पगार दिला नाही ती प्रॉपर्टी तुम्ही कशा भावाने विकली आजही तो तुम्ही त्याच्यात किती मर्यादा खाल्ला याच्यावर मला भरपूर बोलायचं आहे पण मी जेव्हा तसं तिकडे ब्रेक दिला होता ना तसा आजही ब्रेक घेतो कारण असं ऐकलं की तुम्ही मैदानात उतरणार आहात तुम्ही मैदानात उतरले की तुम्ही असं सांगितलं की कपडे फाडायची भाषा करतो का बाबा आता कपडे फाडायची भाषा नाही करणार आता वस्त्र हरणाची भाषा करेल राहिला प्रश्न अंतुरलीला येऊन जाईल भाऊ मी तुमच्या शेजारीच राहतो इतक्या लांब कशाला जाता चार एक किलोमीटर मी तिथंच काय ठरवावं आणि जर तिथं पोलीस गाडीला तुम्ही घाबरत असाल तर मी दररोज सकाळी साडेसहा सात वाजता ग्राउंडवर असतो एकटा त्याच्यामुळे तिथं पोलीसही नसतात घरचेही कोणी नसतात आंतुरीला त्रास घेण्यापेक्षा मी दररोज ग्राउंडवर असतो एक दिन तास मागून मी उदात तरी चालेल थोड नाही तरी चालेल त्याच्यामुळे आपण काळजी करू नका तुम्हाला कुठेही लांब जाण्याची आवश्यकता वाचणार आहे परंतु बांधवांना मला आज या निमित्तानं सगळी शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती करायची आहे खरं म्हणजे मला बोला आज बोलायचंच नव्हतं कारण आज शेतकरी होता पण त्यांनीच आठवण करून दिली होती कारण त्यांना जुन्या आठवणींना उजाळा मारण्याचं त्यांनाच काय सवय माहीत नाही आता ते दोन हजार आठवण प्रकरण सगळे लोक विसरत होते त्यांनीच त्यांच्या काळात त्याला उजाळा दिला माझा पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये त्याची लोकांना त्यांनी आठवण करून दिली आताही म्हणजे मेळाव्यात बोलला ते घ्या का हो मी खरंच बोलणार नव्हतो पण मग बंद दिला थोडस बोलावं लागेल म्हणून मी बोललो पण आज हा शेतकरी बांधांचा मेळावा आहे बांधवांनी मी आज मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगतो की माझी बाजार समितीच्या सभापतीनं आज या निमित्तानं विनंती आहे की तुम्ही एक अतिशय सुंदर मेळावा घेतला दुर्दैवाने इतके अनुभवी खरं म्हणजे पाटील सर स्पेशलिस्ट आहेत आणि डॉक्टर तसं तुम्ही केळीचे स्पेशलिस्ट आहेत आता यांना जर का बोलायचं असेल तर किमान तीन ते चा कि चार तास पाहिजे भोकले साहेबांना जर <स्तनीकि> बोलायचं सा असेल तर किमान दोन तीन तास पाहिजे जर तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर मार्केट कमिटी सगळी व्यवस्था करेल तुम्ही सांगा विभाग होईल ज्या ज्या विभागांमध्ये तुम्ही सांगाल पण माझ्यामध्ये माझी खरंच विनंती आहे की आपण एकदा आमचा तो व्यवसाय आणि त्या व्यवसायाच्या प्रगतीने आपल्याला जायचंय आज जर का तुम्ही पाहिलं मी ठाकूरजींचं पाहिलं चंदुरी साहेबांचं पाहिलं आमच्या राजू जुगूंचं पाहिलं अरे डायरेक्ट फॉरेनला यांचा मान साहेब एक्सपोर्ट होतोय यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे यांच्या पावलावर पाऊल ठेवून सगळ्या शेतकरी बांधव बांधवांना या ठिकाणी जातोय आपल्याला या निमित्ताने शासनाच्या माध्यमातून आमच्या या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी जे जे काय पाहिजे ते शंभर टक्के मिळवून देण्याकरता हा किशोरप्पा कुठल्याही परिस्थितीत प्रयत्नशील असेल त्या व्यवस्था निर्माण करून देण्याच्या परिस्थितीमध्ये असेल माझी विनंती फक्त सभापती महोदयांना आहे दोघी तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या पितांची परिस्थिती असेल उदाहरणार्थ पिंपळगाव गट आहे तुम्ही मोसम व्याख्यान घ्या गुन्हावर्दी गट आहे तुम्ही लिंबूवर व्याख्यान घ्या कोरोना व्हायरस गट आहे इथे केळीवर घ्या घडगावला केळीवर घ्या दर महिन्याला असे व्यक्तींना जर का तुम्ही या महिन्याला पाटील सरांना बोलवलं दुसऱ्या महिन्याला मोठे साहेबांना बोलवलं त्यांच्याच माध्यमातून आणखी कोणीतरी जर का असेल आणि असं प्रत्येक झेंडी करतोय पण जर तुमची इच्छा असेल तर नाही तर इथे तुम्ही लग्ना मोठा बघता की ज्यांना तुम्हाला देशभर जगभर त्यांच्या व्याख्यानाची मागणी आहे आपण तारीख घ्यायची आणि समोर काही थोडेसे जोकशे असायचे तर मला वाटतं ते काही जमणार नाही जर तुमची इच्छा असेल तुम्ही मागणी करा आमच्या शेतकऱ्यांची ही मागणी आहे आम्ही अशा पद्धतीची व्याख्यानाची आम्ही मागणी करतो तर बाजार समिती शंभर टक्के तयार आहे पण याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपली मानसिकता भाजपा या ठिकाणी तयार करावी लागेल मी या निमित्तानं गणेश बागलांना या ठिकाणी सांगेन की तुम्ही आणि सर्व संचालक मंडळाने आजच्या तालखेनंतर पहिला डिसिजन तर हा घ्या की याच बाजार समितीच्या जागेमध्ये आम्हाला कोल्ड स्टोरेजची निर्मिती करता येईल का की जेणेकरून आज जर का आमच्याकडे कोल्ड स्टोरेज असेल आज मागच्या दीड महिन्यांपूर्वी मी पाहिलं आठशे ते हजार रुपये भाव होता आणि आता जर का तुम्ही पाहिलं तर पंचवीसशे रुपयाचा भाव आहे ठीक लागवडीमध्ये नागोरीमध्ये साहेबांनी सांगितलं की कुठल्या महिन्याला लागवड पाहिजे पण हे पासून हाच महिना साहेब प्रत्येक ठिकाणी सांगतात त्याच्यामुळे कदाचित सगळे लोक आमची ते सांगतील त्याच महिन्यावर ही परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते आणि म्हणून मला असं वाटत की जर कोल्ड स्टोरेज जर का असेल आणि आपल्याला असं वाटलं की महिना म्हणानंतर याचे भाव भावपुरुस्त होणार आहे ते एक महिन्यापर्यंत सुद्धा तुमची गोळी त्या कोल्ड मध्ये देऊ शकतात आणि तेवढं उत्पन्न या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं